विट्यात घड्याळ अचूक टायमिंग साधणार, पंकज भैयांची जोरकस व्यूहरचना. विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसनेही आपले आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केलाय. विट्यातील युवकांच्या गळ्यात ताईत असणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाचे तालुक्याचे युवा नेते पंकज दबडे यांनी नगरपालिकेवरील पकड मजबूत करण्याच्या दृष्टीने आणखी दमदार पावले टाकायला सुरुवात केली आहे. जनतेने देखील त्यांच्या नेतृत्वाला मान्यता दिल्याचे बोलले जात आहे. भाजप आणि शिवसेनेच्या सत्ता संघर्षाच्या साटमारीत इतर पक्षांची धूळधाण उडाली असताना पंकज भैयांनी मात्र एका बाजूने खिंड लढवायचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांनी सर्व सूत्रे आपल्या हाती घेत विटा नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासह सात जागा लढवल्या असून त्याद्वारे विटा शहरातील नागरिकांना तिसरा पण सक्षम पर्याय उपलब्ध करून देण्यात यशस्वी ठरू असा त्यांनी दावा केला आहे. त्यांनी मोजकेच परंतु सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असणारे, सामान्य घरातील परंतु सुशिक्षित असे उमेदवार दिले आहेत. प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार विवेक भिंगारदेवे यांच्या प्रचारासाठी त्यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांची मुलूक मैदानी तोफ धडाडली. त्यांनी दोन्ही पक्षांवरती हल्लाबोल करत प्रभागातील तथा विट्याला भेडसावणाऱ्या ज्वलंत समस्यांना वाचा फोडली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रोहिणी दीपक जंगम, प्रभाग क्रमांक अकरा अ च्या उमेदवार अनिता एकनाथ भोसले, प्रभाग क्रमांक अकरा ब चे उमेदवार लखन रामचंद्र ठोंबरे यांच्यासह अन्य उमेदवार यांनी निवडणुकीत आपले आव्हान निर्माण केले आहे. यावेळी दीपक तथा दादू जंगम, ओंकार कोळी व परिसरातील युवकांसह सामान्य नागरिक आणि विशेषतः महिलांनी सहभाग नोंदवला. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.